दीदी बोलली, म्हणलं पुरीच्या लग्नाला ह्याला बोलव.
चल.
सासूच्यानी म्हणलं बोलायला आलती का, फडाफडा बोलली.
चला.
घंटी वाजव, घंटी वाजव.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजलेत 5:45. आम्ही चाललो मंदिरात. बघू शकता, म्हणजे असं एवढं ऊन आहे की असं वाटतं की आता 4, 4:30 वाजलेत. तर 5:30, 5:45 वाजलेले आहेत. तर 8 दिवस गावाला गेलतोय, तर जास्त ब्लॉग्स पण नव्हते काढण्यात आले आणि जास्त बाहेर फिरायला मंदिरात खूप दिवस झालं गेलो नाही, म्हणून मग मंदिरात आज फिरायला चाललो आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आज संध्याकाळी बनवणार आहे बेसन भाकरी. तर म्हटलं चला 1-2 तास मंदिरात बसूयात. दीड तासामध्ये अंधार पडतो पूर्ण, तर 1.5 तास बसूयात आणि मग नंतर घरी जाऊयात. बरेच दिवस झालं मंदिरात नाही आलो, तर आज लवकर लवकर चल इकडे ये, इकडे ये, चल आधी दर्शन घेऊयात. जास्त लवकर कोणी येत पण नाही, म्हणजे थोडेफार असत आहे, उशिरा येतात, पण परत अंधार झाला की परत तर मग घरी जायचं, स्वयंपाक बनवायचं संध्याकाळचं.
जेवायला जाणार पण ती कोण घेऊन जात?
इकडे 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 मंदिरामध्ये.
दीदी बोलली, म्हणलं पुरीच्या लग्नाला ह्याला बोलव.
चल.
सासूच्यानी म्हणलं बोलायला आलती का, फडाफडा बोलली.
चला.
घंटी वाजव, घंटी वाजव.
आज मंदिर <laughs> दरवाजा आज ओपन आहे. कधी कधी असतो, कधी कधी नसतो. घे चल. मग हळदी कुंकू हे कर की बाळा, हळदी कुंकू लाव की जे बाप्पा. चला मधी चला, एकदम मधी. तुला जायचंय का मधी? जा ना.
सो दर्शन वगैरे झालं. एरवी जर आलो ना तर अजिबात गर्दी वगैरे नसते. आणि जेव्हा म्हणजे असं काही असेल, गेल्या वेळेस आम्ही गणेश चतुर्थीला आलतो तेव्हा पण मी व्हिडिओ बनवला आहे, तेव्हा खूप गर्दी असते. तर आता मस्त छान मोकळं वातावरण आहे आणि एकदम छान दर्शन वगैरे होत आहे. असं आम्ही ना म्हणजे आता रोज येतो. घंटे एकदा वाजवली ना एरवी, आत्ता सध्या आम्ही रोज येतोय आणि फ्रेश वाटतं छान.